तर आज मी एवढी का रडले तुम्हाला पुढे सांगतेच. Welcome back to our minivlog. तर सायंकाळची दिवाबत्ती वगैरे झाली होती, माझ्या ऑफिसचं काम सुरू होतं आणि इकडे सियाची सुरू होती मस्ती. आणि बघा, सियाचे पप्पा सियासाठी काहीतरी ऑर्डर करत होते blinkitवरनं. तर ते आल्यानंतर सियाचे रिॲक्शन बघू शकताय तुम्ही. तर इकडे त्यांनी काय काय ऑर्डर केलं हे आपण बघूया. तर इकडे होते सियासाठी चिप्स, कॅडबरी, पेढे, बिस्किट्स असंच काहीतरी चटरपटर त्यांनी ऑर्डर केलेलं होतं. आणि माझ्यासाठी हिरवी मिरची, कारण की घरातली हिरवी मिरची संपली होती आणि मला खाली जाऊन आणायचा कंटाळा आला होता. सो त्यांना बोलले blinkitवरनंच ऑर्डर करा. आणि हे जे अमूलचे पेढे त्यांनी मागवले होते ना, खरंच आम्हाला वाटलं होतं चांगले नाही येणार, बट ते एवढे टेस्टी आणि फ्रेश आले की आम्हाला ते खूप जास्त आवडले. तुम्हीही ट्राय करू शकताय. तर माझं रडण्याचं कारण असं होतं, हे कांदे. तर सियानी आमच्या फ्रीजमध्ये 2 कांदे ठेवलेले होते आणि तेच म्हटलं कट करून भाजीला यूज करावं, पण त्यांनी माझ्या डोळ्याला खूप जास्त पाणी आलं. Thank you so much for watching.